नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण पुरस्कार प्राप्त शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई मिरज शाखेत जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून संस्थेने आयोजित केलेल्या महिला दिन कार्यक्रमास एकूण एकोणऐंशी महिलांनी उपस्थिती दिली. शाखेच्या छोट्याशा निमंत्रणाचा यथोचित सन्मान करून अगदी उत्साहाने महिला हजर होत्या. आपल्या संसार गाड्यातून, नोकरी, घर, जबाबदारीतून अगदी वेळेत कार्यक्रम स्थळी पोहोचणाऱ्या महिला कार्यक्रमास चार चांद लावून गेल्या. व्यासपीठ अनेक असतात, पण जिथे अर्थकारणाची बाराखडी गिरवली जाते, जिथे फक्त सन्मानच होत नाही तर आपुलकी, संस्कार, व्यवहाराला अध्यात्माची जोड देण्याचा जो नवीन उपक्रम संस्थेचे माननीय संस्थापक व अध्यक्ष यांनी केला, त्याची प्रचिती याची देही याची डोळा पाहता अनुभवता आली. वेगवेगळ्या कार्यक्षेत्रातील महिला आपला अनुभव व्यक्त करताना आजच्या पिढीला संस्कारांची व आर्थिक क्षमतेची व आरोग्याची आवश्यकता कशी आहे हे पोट तिडकीने व्यक्त करीत होत्या. व्यवहार तर आपण करतोच, पण संस्थेच्या कार्यक्रमाने उपलब्ध होणारे व्यासपीठ इतर व्यासपीठांपेक्षा या महिलांना वेगळा वाटतो, जिथे त्यांना त्यांच्या ठेवी सुरक्षित वाटतात, अर्थनियोजन कसे असावे त्याचं मोफत मार्गदर्शन मिळते, याबद्दल महिला भरभरून बोलत होत्या. संस्थेत येऊन त्यांना खरोखरीच आपुलकी वाटते अशा भावना व्यक्त करीत होत्या. कोणतेही क्षेत्र असो, घर, नोकरी, व्यवसाय यांचे नियोजन खरं तर महिलाच उत्तम करीत असल्याचे दिसून आले. महिलांना संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी उपस्थित राहायला आवडेल अशा भावना संस्थेसाठी भविष्यातील व्यासपीठासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. शाखेमध्ये महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, डॉक्टर दीपाली जाधव, संचालक अरिहंत मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांनी उपस्थित महिलांना स्वअनुभवातून केलेले मार्गदर्शन उपस्थित सर्वच महिलांना भावले. सौ हेमा शिंदे, सौ गीतांजली पाटील, सौ बीना किरीटकुमार शहा, सौ अलका कुलकर्णी, सौ शुभांगी शहा, सौ स्वाती मगदुम यांनी मनोगत व्यक्त केले. विभागाचे वसुली अधिकारी श्री दीपक पवार साहेब व शाखाधिकारी श्री राजेंद्र खडसरे यांनी संस्थेच्या संपत्ती स्थितीची माहिती दिली. यामध्ये संस्थेच्या एकूण ठेवी दोन हजार सहाशे एक कोटी, एकूण येणे कर्ज एक हजार नऊशे बावन्न कोटी, गुंतवणूक एक हजार सदतीस कोटी, एकूण व्यवसाय चार हजार पाचशे त्रेपन्न कोटी, सतत ऑडिट वर्ग अ, व्यवसायामध्ये ग्राहक सेवेला सर्वोच्च प्राधान्य, प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या समित्या गठन करण्यात आलेल्या आहेत. ग्राहकांना अत्याधुनिक सेवा देण्यासाठी शिवम पे ॲप सुरू आहे. संचालक कर्मचारी ठेव संकलन प्रतिनिधी शिवकृपा मॅरेथॉनचे आयोजन केले. पुढील वर्षी सभासदांना या मॅरेथॉनमध्ये सहभागी करणार. संस्थेतील प्रत्येक कर्मचारी हा गीता पठण करीत असून सर्वांनी गीता परिवारामध्ये सहभागी व्हावे अशी विनंती करण्यात येत आहे.